आणि कालती कालती कालती. आ आ
काय झालं?
काय नाही, तुझ्या हातात जादू आहे.
मग
संगतीन ओलांडला, संगतीन ओलांडला, संगतीन ओलांडला, अवघड गाड.
पेंद्याला कृष्ण बनविलंय नटरसिको, पण पुढे काय घडतंय हे मला सुद्धा पाहायचंय. आवाज काय झालं काय? नाचतोयस कशाला? काय झालं काय? कोण कोण झालं काय? अरे वाकडा वाकडा कशाला होतोय? काय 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 झालं काय?
ए गीता,
काय
अरे आणखी तू कशाला मारतोय?
पण झालं तरी काय?
अरे थांब जरा.
काय झालं काय?
अरे अगोदर पाठीवर तुझा हात फिरव जरा.
कशाला?
फिरव फिरव, शांत होऊ दे मला, शांत होऊ दे, मी सांगतो तुला सगळं.
काय झालं काय? हा हा,
हा आणि कालती कालती कालती. आ आ
काय झालं?
काय नाही, तुझ्या हातात जादू आहे.
हा काय
गिजला. अरे काय झालं म्हणून काय विचारतो?
काय झालं काय?
अरे तुझ्याजवळ आशीर्वाद घेऊन गेलो ना, ते गेलो तो तिथे तिरे.
हा कुठे? हा
अरे माझी मार्ग प्रतीक्षा करत होती.
मग तू काय केलंस?
अरे मला तिने बघितलं आणि धावत आली आणि मिठी मारली मला.
आणि
आणि मिठी मारली.
हा काय झालं?
अरे काय सांगू, तिचा आता गोळ्यात पलटे मला काय भावूक व्हायला लागलो.
हो, प्रेमात पडलास.
हो, प्रेमात पडलो.
हा हा, आणि काय सांगितलंस?
आणि मी तिला सांगितलं, का आता जो इथे आलोय ना तो 8-15 दिवस इथून जाणार नाही.
हा हा, मग इथं काय करतोय?
आज तेच सांगतो तुला.
एवढे दिवस राहणार होतास ना?
अरे हरे कृष्णा इकडे बघ, मी तिला सांगितलं काल निजला तुझ्या मृदू मांडीवरती घेणार.
काय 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 काय? हा
काल निजला.
हा, <laughs> वाजून घे.
लक्ष काय नाटर तिला सांगितलं आज 15 दिवस मी इथून जाणार नाही आणि काल निजला घेणार आहे.
हा, मग काय झालं? आणि म्हणून हा हा हा, काय झालं का?
आणि ती अशी बसली आणि मी की नाही
असं झोपलास?
आता नाही.
हा हो अच्छा हा का घेतला इथे?
हा असा झोपलास? हा असा का?
अरे हा मोडका तिच्या हाती लागणार नाही म्हणून याला असा घेतला आणि झोपलो.
हा हा. आणि आणि
आणि तिने सुंदर गाणं म्हटलं.
कोणतं रे?
कोणतं?
कोणतं?
काय रे आता सांगू तुला,
मग पुढचं आठवलं, बोल, सांग.
आठवलं. होय. आ
आ एवढंच?
नाही, सूर लावून घेतला.
मग हा सूर लावून घेतला.
आ
हे हे का एवढं होय?
सूर लावतो ले. नेमकं तिने काय म्हटलं आठवायला नको.
हा.
ते दलिया तेव्हा मला ते दलिया तेव्हा मला. आणि हे कितना हे तिने गाणं म्हटलं आणि ते गाणं ऐकत ऐकत असते वेळी मी झोपलो, माझा डोळा लागला आणि हा पाय की नाही आता खाली गेला आणि झोपलो.
आणि काय झालं काय? हा आणि हा मग हा मग काय झालं?
आणि अशी ती मला चेपत चेपत इथे आली आणि हा बघ, हा जो आहे ना त्याला उठायला दे, उठायला दे.
हा हा कोण तो? कोण तो? उठ उठ उठ, सावकाश. हा आणि
काय
काय झालं? काय झालं? सांग सांग. मी मारतो,
अरे तू नको, तू नको, तू नको, तू अरे बोलू आणखी बोलून टाकते.
मी मारतो, मी मारतो. तुझ्या हाताने लागणार नाही ना, मी मारतो.
अरे लोक दाब मला आणि तुला सांगतो.
काय झालं काय? हा असा मारला.
अरे तू दाब. अरे याने घोटाळा केला.
काय केलं काय?
अरे हा मूर्खा तिच्या हाती लागला.
अरे देवा.
असं केलं, हा मूर्खा हाती लागला, तिने ओळखलं हा कृष्ण नाही, हा पिले आहे.
आणि आणि हा काय केलं?
आणि काय सांगू तुला, अरे मला मार मार मारलं.
अरे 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 अरे
अरे वाट येईल मला पाहायला.
अरे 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 अरे.
अरे मी कसा कसा तिथून निघून आलो इथे.
हो मार खाल्ला शेवटी.
इथला अरे काला म्हणजे काय तुला, अरे ये एकही जागा शिल्लक ठेवली नाही तिने मला मारायला.
हा झालं झाला. अरे अरे अरे. हो हा
अरे कितला, अरे एकीने मला एवढं मारलं की एवढं दुखायला लागलं आणि तू एवढ्या बोललेलीचा मार कशाला घेतो?
हा हा. इच्छा तुझी रास्ते विचार तुझे स्तुत्य, कारण एकीनं मारलं तर तुला खूप लागलं.
हा हो
मी एवढ्यांचा मार खातो कारण याच्या मागचे कारण स्वार्थ.
हा हा
माझ्या मनात त्यांना भेटण्यासाठी जात असताना केव्हाही स्वार्थ नसतो.
हा आणि मी गेलो तो
तू स्वार्थी मनाने गेलास म्हणून मार खाल्ला.
म्हणूनच झालं.
होय होय.
मग अरे तू सांगायचं नाही मी त्या आता असं करूया.
हा मग आता आता एक काम करूया, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे ना, हे दे मला दे.
हा काय हो झाली. ए काय ते काय ते काय, हे बघ तुला काय वाटलं, त्या अंताने एकदा एकीने मारलं म्हणून हा कृष्ण तुला देईल?
हा हा काय द्या? काय काय? हा म्हणजे नाही देणार.
ए देणार नाही, जा.
अरे काय होईल सांगता येत नाही.
हे बघ, हे घे तुझी ही घे बाटली, ते काठी दे इकडे आणि जा तिकडे बाई.
हा हे घे घे, मी तिथं जाऊ.
हे बघ, मी भक्तांना दर्शन देऊन येईपर्यंत जर कुठे गेला तिथून तर खबरदार माझ्या.
हा हा.
दिलेलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी या मार्गाने जात असता आमची या व्यक्तीवर नजर पडली आणि ती नजर सांगून गेली, तिथंच कर्तव्य पूर्ण होणार असं मला वाटलं, म्हणून चौकशी केली पाहिजे. ए, कोण आहेस तू? <laughs>
अरे मला वाटलं दिसतोय ते लावलं चाल का, पण दोनच पाय आहे त्याला आणि तू बोलतोय पण.
ए, तुला काय वाटलंय? मी मुख आहे, मी बोलणार आहे.
काय रे,
धेनुकासूर असं माझं नाव आहे.
काय तुझं नाव?
धेनुकासूर.
ते नाव धोनका धूल.
काय म्हणाला? धेनुकासूर.
धोनका धूल.
काय? अरे धेनुकासूर असं माझं नाव आहे.
अरे आ धूल धूल कसला धूल, कसला धूल?
धेनुकासूर, धेनुकासूर.
गेलू का? आ देलू का तूल?
हो हो हो.
काय रे, इथे काय करतो?
काय या मार्गाने जातोय?
जातोय
होय, मी एका व्यक्तीला शोधतोय, एका व्यक्तीला शोधतोय.
काय शोधतोय?
हो, तो मला भेटला पाहिजे आणि भेटला असेल तर त्याला घेऊन जाणार, आणि यायला त्रास झाला नसेल तर त्याचा मुचका बांधून मी घेऊन जाणार आहे.
कोण भेटायला? हा हा काय रे, कोण रे तो?
तुला ती व्यक्ती दिसली आहे? हो, तुला सांगायला विचारलो.
कोण आहे तो आता?
ए, या मार्गाने जातोय कृष्णाला शोधत.
हा
कृष्णा मला भेटला पाहिजे. <laughs> हसतोय
काय रे, तुला दिसत नाही?
म्हणजे?
अरे ज्याला तू शोधतोय ना, हा काय?
अरे कृष्णा तो तू आहे.
हा काय मी आहे तो इथे.
पाहूया पाहूया पाहूया. <laughs> कंठी वैजयंती माला, तो कृष्ण होय. डोकी मोरबी, हे कृष्ण होय.
हे काय? हे बघ, हे बघ, हे बघ.
ए, हाती बासरी, तोही
तुला कोण? हे बघ, ढोलका हाती बाटली आहे माझ्या.
आहे तो कृष्ण हो, पण संशय येऊ लागला.
होय, ही काय, ही बघ. संशय नाही, एवढी बाटली कधी पाहिली होती?
मी कधीच पाहिली नाही. अरे मी कृष्णाला पाहिलंच नाही, तर बासरी कशी बोलणार आहे?
अरे अरे तो मीच आहे. हे बघ, म्हणून सांगतो, कृष्णाच्या हातात जी काठी, अरे तीच बाटली काय.
हा, ही बासरी अशी बासरी असते.
होय, आणि मी आहे तो.
मग चल माझ्या समोर चल.
कुठे? कुठे?
तुझ्या मामाने बोलवलं.
मामानी कशाला
हा हा, कंस मामा
कशाला बोलावलं पण?
तुला बोलविलेला आहे, माझ्या समोर चल.
अरे काय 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 करशील?
आणि यायला तयार झाला नसेल तुझ्या बाजू घेऊन जाणार.
अरे अरे हे बघ,
ए कृष्णा माझ्या समोर काय
हे मामा कशाला बोलायला मला? हे कर, मामांना इथं यायला
मामाचा संदेश आहे, कृष्ण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणून घेऊन ये, मी तुला नेणार आहे.
काय ते? आणि हे बघ, मामाचा संदेश देऊन इथे आला, माझा संदेश पोचवायला नाही म्हणतो.
हो नाही,
हे बघ, मामांपर्यंत मला न्यायला तुला जमणारच नाही, पण तुला इथून जर जायचं असेल असं सहजासहज ना, इथून जायचं असेल जा, इथून चालता हो.
सहजा सहज जाणार नव्हे. पैजेचा विडा मी उचललेला आहे, मी तुला घेऊन जाणार आहे.
काय म्हणून मला
आणि एक नसेल त्या सगळ्यांना घेऊन जाईल.
एवढी ताकद, एवढी हिंमत तुझ्यात, मग ये आता माझ्या द्वंद्व करायला.
हा हा, हिंमत आहे.
आहा संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला, संगतीन ओलांडला, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकमेका वाटल वाटल, भेटला देव माझा भेटला देव. गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरुविन सुडे सारे विश्व हे व्यापल. गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरुविन सुडे सारे विश्व हे व्यापल. भेटला देव माझा भेटला देव. आहा.
चमत्कारिक आहे. आहे तसा डोक्यावरती शिंग खाऊन आलाय तो थांबा. आम्ही आता शिंगच बोलून ठेवतो आता.
काय झालं का? काय झालं काय? ओरडतोस कशाला?
अरे
हा.
कितना धाव कितना धाव. अरे कोण रे?
तो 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 होय होय होय.
हा काय नाही, वाटच बघत होतास. धाव कधी म्हणतो आणि तुला काय
तू काय म्हणालास? मी तुला कितीही बोलवलं तर तू यायचं नाही, जागा सोडायची नाही.
होय नाही.
मी भक्त भक्तिणींना दर्शन देण्यासाठी जातोय, होय ना?
हो हो.
मग मी काय करत होतो? तू सांगितलंच नाही तोपर्यंत मी आलो नाही.
अरे कितना धाव का म्हणालो?
का?
हा बघ इकडे बघ त्याला.
कोण हा? कोण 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 हा?
हा काय याला ओळखत नाही. अरे हा झोनका चूर. अरे हा झोनका चूर.
का कशाला आलाय? कशाला मला शोधण्यासाठी?
अरे तुला शोधायला आलाय.
म्हणजे कुणाला?
अरे कितनाला?
कृष्ण तू आहे.
अरे मी आहे, पण आता तू आहेच नाही इथे.
हा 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 चिंता.
अरे मी त्याला ठेवतो असा.
हा हा
अशी किती जनावर मारली मी, याला की काय?
हा हा जनावर, हे जनावर, चिंता करू नकोस.
हा बघ त्याला दोन शिंग आहेत त्याला. हे बघ एक असं कल हाताची.
काय काय करू?
मी याला थांबा, काठी दे माझ्याजवळ. रागाने मार.
हा का?
थांब जरा. नाही आता हे बघ ना, याला मी ठेवतो आहे.
हा
याला केव्हाच मारून टाकला असता, पण का मारला नाही?
कसा? कशाला कशाला?
का मारला नाही? ते तुला बरोबर दिसणार नाही ना, ते बी मारला त्याला.
हा हा बरोबर आहे, बरोबर.
म्हणून आता असं कर, आता तुझे पराक्रम त्याला दाखव.
काय? अरे हळू दाखवतो,
हा? पण घाबरू नकोस.
घाबरू नको, चिंता करू नकोस.
तसंच काही झालं तर मला हात दे, मी या बाजूला आहे इथे.
हा तुला हाक देतो. हे रेणुकासुर, असं कोण तो तुमचा आमचा वैमनस्य म्हणून केवळ तुम्ही आईत आला आहात.
एक याचा याचा मामाने, याचा मामाने संदेश दिलाय.
कोण तर? हा त्याच्या नाही माझ्या, कारण ज्याच्या मस्तकी मोरपंख तो कृष्ण होय, ज्याच्या कंठी वैजयंती माला तो कृष्ण होय, नव्हेच तर ज्याच्या हातामध्ये बासरी तो कृष्ण, पण त्याच्या पलीकडे जाऊन जो घननिळा सावळा तो कृष्ण होय.
म्हणजे कृष्ण होय, तो कृष्ण होय, तोच कृष्ण.
आता मूर्तिमंत परिपूर्ण सर्वान कृष्ण तुझ्या नेत्रासमोर उभा आहे.
माझा खरा कृष्ण तू आहे आणि तो कृष्ण बनविलेला.
होय बना हा, काय रे, का म्हणून आला?
तुला काय वाटतं मी फसणार की काय?
हा हा
अरे तुझ्यावर संकट आलं म्हणून तुझ्यावर संकट त्याच्यावर जावं म्हणून अशा प्रकारे बदलाबद्दल चाललोय.
हा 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 मुळीच नाही, केवळ इच्छिताची इच्छा पूर्ण करणं हे देवकी नंदन गोपाल कृष्ण या नात्याला माझं कर्तव्य होय.
मग माझ्या मित्राची इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सारी आयुध त्याला दिले, पण माझे कर्तव्य एकच आहे.
हा होय. कोण तो?
तुझ्या मामाने दिलेला तो पैशाचा विडा मी उचलला.
हा, म्हणजे सांग का म्हणून आलात तर?
ज्या ठिकाणी कृष्ण असेल त्या ठिकाणी वरून घेऊन ये.
हा, मग मी तरी असं सांगेन, कारण मामांना माझी गरज आहे, मला मामांची नाही. आता त्यांना माझी गरज असेल त्यांना इथं यायला सांगा, मी त्यांचा आता घेत नव्हे.
आता मात्र येणार नाही.
हा
आमच्यावर थोडं जबाबदारी दिली, आणि ती जबाबदारी पूर्ण करणं आमचं कर्तव्य आहे. आणि कृष्णाचा येत नसेल तर तुझ्या मुसका बाजू हा धेनुकासूर घेऊन जा.
हा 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 धारका तूच काय मामा साई सर्व तरी आला असाल तरी त्यांना ते शक्य नाही. कृष्ण म्हणजे सामान्य नव्हे याची कल्पना तुम्हाला असेलच. मग हा का सांगेन, त्यामुळे या कृत्याची काय परिणिती होईल हे मात्र लक्षात ठेवा.
वाटत जाऊ दे, दिलेले कर्तव्य पूर्ण करत असता मेलो तरी व्याप्त मरणाला घाबरून माघार जाणारा.
हा हा हम्म. अरे स्वतःचा मृत्यू आपल्या नेत्रासमोर दिसत होता, त्याला कळत खेळाचं कार्य जर का तुझ्याकडे मिळत असेल नाही इलाज माझा, मी तुझ्या हातामध्ये करूया.
समय हे विजयश्री, समय हे विजयश्री, आता करून या.
दोघांना घेऊन ये.
समय विजयश्री, समय विजयश्री. आहा खांद्यावरी गांबळी, हातामध्ये लाठी, खांद्यावरी गांबळी, हातामध्ये काठी, सारी तसे धेनू, सारी तसे धेनू, सारी तसे धेनू, सारी तसे धेनू, सारी तसे धेनू सावळा श्री हरी. राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, आहा आहा.